नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आता आपण सुपारी या पिकाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता सर्वप्रथम शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा ह्या आपल्या डेली नर्सरीच्या ज्या काही अपडेट आहेत त्या ह्या चॅनलवर आपल्याला मिळत असतात. तसेच आपल्याला खत पाण्याचं नियोजन असेल किंवा काही सीझनमध्ये झाडांना एक स्पेशल ट्रीटमेंट करावी लागते त्याबद्दलचे शॉर्ट व्हिडिओ असतील किंवा लाँग व्हिडिओ असतील, हे आपण वरचेवर बनवून टाकत असतो आहे आणि त्यातून आपल्याला जी माहिती मिळत असते ती आपल्या बागेसाठी उपयुक्त राहते. त्यासाठी आपल्या अपडेटमध्ये राहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि डेली आपले हे व्हिडिओसुद्धा असे मार्गदर्शनपर जे व्हिडिओ असतात ते पाहत राहा. तर आता मित्रांनो, जास्त न वेळ घालवता आपण आता आपल्या मेन टॉपिककडे वळणार आहे. आता तुम्हाला माहीतच आहे, आपली ही नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आणि ह्या नर्सरीमध्ये आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे पंधराशेहून अधिक प्रकारचे प्लांट्स उपलब्ध असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं खात्रीशीर रोपं, त्याबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळत असते फ्री ऑफ कॉस्ट. तर तसंच आता आपल्या नर्सरीमध्ये जे काय एक पीक आहे की सुपारी, त्याबद्दल आज आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि सुपारी म्हटलं तर उंच जाणारी झाडं आणि त्यासाठी सुपारी मिळवण्यासाठी करायला लागणारं कष्ट हे आपल्यासमोर येतं, जसं नारळामध्ये आहे. पण मित्रांनो, आता नारळ असेल, सुपारी असेल, आपल्याला बुटक्या जातीमध्ये ह्या अवेलेबल झाल्यामुळं आपल्याला जनरली सहा ते आठ फुटावर म्हटलं तरी सुपारी मिळते आणि आपल्याला जास्त पिरियडसुद्धा घालवायची गरज नाही आहे, कारण विठ्ठल असेल, इंटरमंगला असेल, मंगला किंवा मोहितनगर अशा ह्या ज्या काही जाती आहेत त्या आपल्याला जनरली तीन साडेतीन वर्षामध्येच उत्पादन मिळवून देतात. आता आपल्या नर्सरीमध्ये डेमो प्लांटसुद्धा आहे त्याचे सुपारीचे, त्याला सुपाऱ्या लागून गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, तीन वर्षामध्येच सुपारी लागलेली आहे आणि अशा पद्धतीनं बघू शकतो. आता ही आपली एक दीड वर्षाची सहा बाय आठ म्हणजे एक किलोच्या बॅगमधले हे प्लांट्स आहेत, दोन अडीच फूट उंची आहे. आणि याची लागवड म्हटलं तर आपण नारळामध्ये करू शकतो आहे किंवा बांधाला पाच पाच फुटावर, सहा सहा फुटावर म्हटलं तरी करू शकतो आहे. तसेच आपण सहा बाय सहावर ह्याची किंवा दहा बाय सहा बाय सहा किंवा दहा बाय सहा, दहा बाय आठ, आठ बाय आठ अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अंतरानं लागवड करू शकतो आहे. आणि लागवडीनंतर आपल्याला तीन वर्षामध्ये याचं आपल्याला उत्पादन घेता येते मित्रांनो. आता नारळामध्ये जी आपण अठरा बाय अठरा, वीस बाय वीस अंतर ठेवतो आहे, त्यामध्ये आपल्याला जागा जी वेस्ट जात्या त्यामध्ये एक चांगला पर्याय मित्रपीक म्हणून आपण सुपारीची लागवड करू शकतो आहे. आता सुपारीची लागवड आपली बीड आंबेजोगाई असेल, त्यानंतर यवतमाळमध्ये, अमरावतीमध्ये झालेली आहे. आता कोकणपट्टा आहे तर मराठवाडा, सॉरी कोकणपट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथं तर लागवडी झालेल्या आहेत, पण मराठवाडा विदर्भासारख्या ठिकाणीसुद्धा याच्या लागवडी झालेल्या आहेत आणि यशस्वी लागवडी आहेत ह्या. तरी जे शेतकरी सुपारी लागवड इच्छ करू इच्छितात त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करा आणि डिटेल तुम्ही माहिती घेऊ शकताय. खात्रीशीर रोपं मिळवण्यासाठी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर चार ते आठ दिवसामध्येच रोपं आपल्याला ही घरपोच येत असतात. आपली क्वांटिटीवर रोपांचा दर आणि ट्रान्सपोर्ट सेवा राहते, याची दक्षता घ्या शेतकऱ्यांनी. तर हे अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची फळबाग लागवडीची लागवड करायची असेल तरी तुम्ही संपर्क करू शकताय, कारण आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, त्याच्यामध्ये aamba, peru, limbu, chikku, Aawala, chinch, santri, mosambi इत्यादी, तसेच एक्झॉटिक प्लांटसुद्धा उपलब्ध आहेत. तर आणि कोणत्याही प्रकारच्या लागवडीसाठी तुम्ही पहिल्यांदा सविस्तर माहिती घ्या, त्यानंतर प्लांटेशन करा. योग्य अंतर, योग्य खड्डे, योग्य खताचं नियोजन आणि त्यानंतरच प्लॅन आपल्याला करायचा असतो. अदरवाईज आपलं नियोजन फेल जाण्याची शक्यता असते. त्यासाठी सर्वप्रथम सविस्तर माहिती घ्या आणि नियोजन करा. आणि एक वेळ आपल्या नर्सरीलासुद्धा व्हिजिट करा मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेले आहे, सॅटिस्फाय शेतकरी आहेत, नर्सरी आवडलेली आहे. तुम्हालासुद्धा नक्की नर्सरी आवडेल. आणि तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत आहात त्याबद्दल आपले मनापासून आभार आणि असाच सपोर्ट करत राहा. आपल्या सहकार्यामुळं आपला चॅनलसुद्धा चांगला ग्रो झालेला आहे. आठ हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि हे सर्व आपल्यामुळं शक्य आहे. तरी शेवटी तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद. आणि जास्त वेळ न आपला घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.